गाईज, चला पाहूया सर्वात सोपी रोजची इंग्लिश वाक्य कशी बोलायची. पहिलं सेंटेन्स आहे सर्वांना नमस्कार. Hello everyone. सर्वांना नमस्कार कसं बोलायचं? Hello everyone. Hello everyone. How are you? तू कसा आहेस? How are you? तू कसा आहेस? How are you म्हणजे काय? तू कसा आहेस? I am fine. त्याचं उत्तर काय देणार तुम्ही? I am fine. मी ठीक आहे. I am fine. I am fine. What is your name? What is your name? तुझे नाव काय आहे? What is your name? माझे नाव सचिन आहे. माझे नाव सचिन आहे. My name is Sachin. तो शाळेत जात आहे. तो शाळेत जात आहे. He is going to school. तो ऑफिसमध्ये जात असेल तर काय कसं बोलणार? He is going to office. He is going to office. तो शाळेत जात आहे. He is going to school. तुझ्याकडे पुस्तक आहे का? Do you have a book? तुझ्याकडे पुस्तक आहे का कसं बोलणार? Do you have a book? जर पेन विचारायचं असेल तर कसं म्हणणार? तुझ्याकडे पेन आहे का? Do you have a pen? Do you have a pen? तुझ्याकडे लॅपटॉप आहे का असं विचारायचं असेल तर कसं विचारणार? Do you have a laptop? Do you have a laptop? तुझ्याकडे जर कार आहे का असे विचारायचं असेल तर कसं विचारणार? तुझ्याकडे कार आहे का? Do you have a car? Do you have a. हो, माझ्याकडे पुस्तक आहे. हो, माझ्याकडे पुस्तक आहे. इंग्लिशमध्ये कसं बोलणार? Yes, I have a book. Yes, I have a book. Have म्हणजे काय? कडे, म्हणजे माझ्याकडे. I have a book. हो, माझ्याकडे पुस्तक आहे. Yes, I have a book. जर आपल्याला पेन आहे माझ्याकडे असं म्हणायचं असेल तर कसं सांगणार? हो, माझ्याकडे पेन आहे. तर yes, I have a pen. बुकच्या जागेवर फक्त पेन म्हणायचं. Yes, I have a pen. हो, माझ्याकडे लॅपटॉप आहे. हे इंग्लिशमध्ये वाक्य कसं बोलणार तुम्ही सांगाल मला? ओके, ट्राय करायचा प्रयत्न करा. मी सांगते. Yes, I have a laptop. Yes, I have a laptop. माझ्याकडे कार आहे कसं बोलणार? हो, माझ्याकडे कार आहे. इंग्लिशमध्ये कसं बोलणार? ट्राय करा, नक्कीच जमेल, ट्राय करा. चला मी सांगते. हो, माझ्याकडे लॅपटॉप आहे किंवा माझ्याकडे कार आहे. तर आपण सेंटेन्स कसं तयार करणार? फक्त काय करायचं आहे, अ बुकच्या जागेवर आपल्याला आपल्याकडे जे प्रश्न विचारायचे आहे ते त्यात ठेवायचं. म्हणजे आता माझ्याकडे कार आहे असं सांगायचं असेल तर कसं सांगणार? Yes, I have a car. Yes, I have a car. काय बोलणार? Yes, I have a car. आज हवामान कसे आहे? How is the weather today? आज हवामान कसे आहे? How is the weather today? हवामान म्हणजे काय? Weather. How is the weather today? आज खूप गरम आहे. आज खूप गरम आहे. It's very hot today. Hot म्हणजे काय? गरम.
तुम्ही कुठे राहता? Where do you live? तुम्ही कुठे राहता? Where do you live? मी पुण्यात राहते. I live in Pune. मी पुण्यात राहते. I live in Pune. जर मुंबईत राहत असाल तर कसं म्हणणार मी मुंबईत राहते? कॉमेंटमध्ये सांगा. मी मुंबईत राहते कसं लिहिणार? कॉमेंटमध्ये सांगा. तुझ्याकडे वेळ आहे का? Do you have time? तुझ्याकडे वेळ आहे का? Do you have time? माझ्याकडे वेळ नाही. माझ्याकडे वेळ नाही. I don't have time. I don't have time. माझ्याकडे वेळ नाही. I don't have time. तुम्ही जेवत आहात का? Are you eating? तुम्ही जेवत आहात का? Are you eating? तुम्ही जेवत आहात का? Are you eating? नाही, मी खाल्लेले आहे. No, I have eaten. No, I have eaten. मला तुझी मदत हवी आहे. मला तुझी मदत हवी आहे. I need your help. I need your help. हो, हे माझे आहे. Yes, this is mine. हो, हे माझे आहे. Yes, this is mine. Guys, आपल्याला जर कोणाला विचारायचं असेल तू कधी येणार, तर कसं विचारणार? तू कधी येणार याचं इंग्लिशमध्ये काय सेंटेन्स होणार? चला पाहूया. When will you come? When will you come? तू कधी येणार? When will you come? ती कधी येणार? When will she come? ती कधी येणार? When will she come? तर आता तुम्ही मला कॉमेंटमध्ये सांगायचं तो कधी येणार हे कसं होणार? तो कधी येणार इंग्लिशमध्ये ट्राय करून सांगा. काय बोलणार आपण तो कधी येणारला? कॉमेंटमध्ये नक्की सांगा, मी पाहते. तुला कॉफी आवडते का? तुला कॉफी आवडते का? गाईज, कसं सांगणार इंग्लिशमध्ये? Do you like coffee? Do you like coffee? हो, मला कॉफी आवडते. Yes, I like coffee. हो, मला कॉफी आवडते. Yes, I like coffee. Me repeat repeat वाक्य ह्यासाठी बोलते की तुम्हाला आत्ताच हे सेंटेन्स पाठ व्हायला पाहिजे म्हणून. तू कधी जेवलास? तू कधी जेवलास? When did you eat? When did you eat? तू कधी जेवलास? When did you eat? मी 2 तासापूर्वी जेवलो. I ate 2 hours ago. I ate 2 hours ago. व्हिडिओमध्ये दिलेली सेंटेन्स परत परत वाचा, पाठ करा, म्हणजेच तुम्हाला इंग्लिश बोलायला सोपी जाईल. ही वाक्य खूपच सोपी आहेत. ही जर वाक्य तुम्ही दैनंदिन जीवनात वापरली तर तुमची इंग्लिशची भीती कायमची दूर निघून जाईल. कॉमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ आवडला तर. मला तुझे उत्तर हवे आहे. I need your answer. मला तुझे उत्तर हवे आहे. I need your answer. तुला शिकायला आवडते का? Do you like to learn? तुला शिकायला आवडते का? Do you like to learn? तुला अभ्यास करायला आवडतो का? Do you like to study? जर अभ्यास म्हणायचा असेल तर स्टडी बोला. Do you like to study? तुला फिरायला आवडते का? Do you like to travel? तुला फिरायला आवडते का? Do you like to travel?
तुला फिरायला आवडते का? Do you like to travel? तुला पोहायला आवडते का? Do you like to swim? तुला पोहायला आवडते का? Do you like to swim? Do you like to swim? तुला पोहायला आवडते का? यस. तुला गायला आवडते का? Do you like to sing? तुला गायला आवडते का? Do you like to sing? गाणे म्हणजे काय? सिंग. तुला नाचायला आवडते का? Do you like to dance? तुला नाचायला आवडते का? Do you like to dance? Dance म्हणजे काय? नाचणे. डान्स म्हणजे काय? नाचणे. तुला चित्र काढायला आवडते का? Do you like to draw? तुला चित्र काढायला आवडते का? Do you like to draw? चित्र काढणे म्हणजे काय? Draw. Do you like to draw? हो, मला शिकायला आवडते. हो, मला शिकायला आवडते. कसं इंग्लिशमध्ये बोलणार? Yes, I like to learn. मला शिकायला आवडते. Yes, I like to learn. जर मला पोहायला आवडते असं म्हणायचं असेल तर कसं बोलणार? हो, मला पोहायला आवडते. इंग्लिशमध्ये बोलून सांगा. बोला लवकर, प्रयत्न करा. येस, हो. Yes, I like to swim. Yes, I like to swim. फक्त लर्नच्या जागेवर आपल्याला स्विम वापरायचं, सिंग वापरायचं, वर वापरायचे जे तुम्हाला माहिती आहेत. म्हणजे हो, मला गायला आवडते. कसं बोलणार? Yes, I like to sing. हो, मला अभ्यास करायला आवडतो. Yes, I like to study. हो, मला डान्स करायला किंवा नाचायला आवडते. काय कसं बोलणार? Yes, I like to dance. Yes, I like to dance. हो, मला फिरायला आवडते. कसं बोलणार? Yes, I like to travel. Yes, I like to travel. मला चित्र काढायला आवडते. कसं बोलणार? Yes, I like to draw. तू काय करत आहेस? What are you doing? तू काय करत आहेस? What are you doing? कसं बोलणार? What are you doing? आपण विचारतो ना कुणाला की तू काय करत आहेस, तेव्हा काय म्हणणार? What are you doing? जर आपल्याला कुणाला म्हणायचं असेल की स्वयंपाकघरात जा, तर काय बोलणार? Go to the kitchen. बेडरूममध्ये जा म्हणायचं असेल तर काय म्हणणार? Go to the bedroom. Go to the bedroom. Go to the kitchen. जाऊन जराशी झोप काढून घे. आपण म्हणतो ना की जा जा थोडंसं झोप जरा. कसं बोलणार इंग्लिशमध्ये? Go and get some sleep. Go and get some sleep. जाऊन जराशी झोप काढून घे. Go and get some sleep. त्याची गाडी रिकामी होती. His car was empty. त्याची गाडी रिकामी होती. His car was empty. जर कार भरलेली असेल तर काय बोलणार आपण? त्याची गाडी भरलेली होती. His car was full. सिच्युएशननुसार वाक्य बदलतात. त्याची गाडी भरलेली होती म्हणजे काय? His car was full. Full म्हणजे काय? भरलेली. आणि रिकामी म्हणजे काय? एम्प्टी. रिकामी म्हणजे एम्प्टी.
मी डॉक्टर आहे. I am a doctor. मी विद्यार्थी आहे. I am a student. मी शेतकरी आहे. I am a farmer. म्हणजे तुम्ही जे काय आहे ते सांगायचं. म्हणजे मी डॉक्टर आहे, I am a doctor. Me doctor आहे, I am a doctor. मी विद्यार्थी आहे, I am a student. I am a student. मी वकील आहे, I am a lawyer. मी वकील आहे, I am a lawyer. असं प्रत्येक सेंटेन्सला तुम्ही मी जसं तयार करते तसं सेंटेन्स तयार करून सांगा मला. मी डॉक्टर नाही. I am not a doctor. I am not a doctor. Me doctor नाही. I am not a doctor. मी विद्यार्थी नाही. I am not a student. मी विद्यार्थी नाही. I am not a student. मी शिक्षक नाही. I am not a teacher. मी शिक्षक नाही. I am not a teacher. Me farmer नाही. तुम्ही वाक्य मला इंग्लिशमध्ये तयार करून सांगा. मी फार्मर नाही कसं होईल? कॉमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा. मी फार्मर नाही. मला आधीच उशीर झाला आहे. I am already late. मला आधीच उशीर झाला आहे कसं तयार करणार? I am already late. मला आधीच उशीर झाला आहे. I am already late. मी काहीही करू शकतो. मी काहीही करू शकतो. I can do anything. Anything म्हणजे काय? काहीही. आणि करू शकणे म्हणजे शकणेला काय म्हणतात? कॅन. आणि डू म्हणजे काय? करणे. मी पाणी प्यायले. I drank the water. मी पाणी प्यायले. I drank the water. मी चहा प्यायले. I drank the tea. I drank the tea. चहा प्यायले. I drank the tea. Me juice प्यायले. I drank the juice. म्हणजे ही भूतकाळातलं वाक्य आहे. I drank the juice. मी दूध प्यायले. I drank the milk. मी दूध पिले. I drink the milk. म्हणजे ड्रिंकचं ड्रँक. मी ज्यूस प्यायले. I drank the juice. मी दूध प्यायले. I drank the milk. Drink म्हणजे काय? पिणे. आणि ड्रँक म्हणजे काय? प्यायले. मी चहा पित नाही. I don't drink tea. मी चहा पित नाही. I don't drink tea. मी दूध पित नाही. I don't drink milk. I don't drink milk. I don't drink milk. Me juice पित नाही. I don't drink juice. Me juice पित नाही. I don't drink juice. Me coffee पित नाही. I don't drink coffee. Me coffee पित नाही. I don't drink coffee. तुम्ही पण सेंटेन्स तयार करायचा प्रयत्न करा. मी जास्त खात नाही. काय होईल? I don't eat much. I don't eat much. जास्त म्हणजे मच. आपण I don't eat lot असं पण म्हणू शकतो. I don't eat a लॉटसुद्धा म्हणू शकतो. मी त्यांना ओळखत नाही. I don't know them. मी त्यांना ओळखत नाही. I don't know them. त्यांना म्हणजे काय? देम. त्यांना म्हणजे देम. आणि ओळखणे म्हणजे काय? नो.
I don't know them. मी त्यांना ओळखत नाही. I don't know them. मी जास्त खात नाही. I don't eat much. I don't eat much.
Guys, व्हिडिओमध्ये दिलेली सेंटेन्सेस तुम्हाला रोज बोलायची आहे, त्याची घरी तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे, त्याशिवाय तुम्हाला इंग्लिश येणार नाही.
मी त्यांना ओळखत नाही. I don't know them.
ही सेंटेन्सेस खूप सोपी आहे, तुम्ही रोजच्या वापरात बोलू शकतात इझिली, त्यामुळे तुम्ही ही सेंटेन्सेस बोलायचीच आहेत. आणि जर तुम्हाला बोलायला सोबत कोणी नसेल तर तुम्ही आरशासमोर बसून किंवा रोजच्या ह्याच्यात जर तुमच्याजवळ जर लहान मुलं असेल तर लहान मुलासोबत तर तुम्ही इझिली प्रॅक्टिस करू शकता. त्यामुळे तुम्ही लहान मुलासोबत प्रॅक्टिस करा, तुम्हाला इंग्लिश बोलायला लवकरच जमेल. आणि ही सेंटेन्सेस वापरूनच इंग्लिश तुम्हाला जमणार आहे, कारण ही सेंटेन्सेस सोपी आणि डेली यूजमध्ये आपण रोज बोलतो, त्यामुळे तुम्ही ही सेंटेन्सेस बोला. आणि जर व्हिडिओमध्ये तुम्हाला काही वेगळं पाहिजे असेल तर तुम्ही मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा आणि कॉमेंटमध्ये पण मला सांगा की व्हिडिओ आवडला आहे, म्हणजे मला मोटिवेशन मिळतं आणि नवनवीन व्हिडिओ बनवायला पण मला आनंद होतो आणि मोटिवेशन मिळतं की तुम्ही माझ्याकडून काहीतरी शिकत आहात. जर माझ्या काही सांगताना चुका होत असतील तेही सांगा, त्यातही मी माझ्या सुधारणा करेल, कारण मीही तुमच्यासोबत शिकत आहे.